ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा डोंगरावर जागतिक कुटुंब दिन साजरा. जागतिक कुटुंब दिनानिमित्त जोतिबा डोंगरावर ज्येष्ठ महिलांचा कोल्हापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार महासंघाच्या वतीनं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
जोतिबा डोंगरावर पुरणपोळीचा नैवेद्य भाविकांना देऊन पाहुणचाराची पारंपरिक पद्धती टिकवून ठेवण्यात महिलांचा मोठा वाटा आहे. जोतिबा डोंगरची पुरणपोळी आणि येळवणाच्या आमटीचा आस्वाद अखंड देशभरात पोहोचवण्यात या महिलांचा या कामात योगदान अधिक आहे. हे आज सन्मान केलेल्या अनेक महिलांनी या पुरणपोळी प्रसादाच्या माध्यमातून दाखवून दिले. स्त्री ही अबला नसून सबला आहे. तिने केलेल्या कामाची दखल या सत्काराच्या माध्यमातून घेण्यात आली. सत्कार मूर्ती महिलांचा इतरही महिलांनी यापासून प्रेरणा घ्यावी, असे प्रतिपादन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलं. कोल्हापूर जिल्हा रास्तभाव दुकानदार महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे, पन्हाळा तालुका अध्यक्ष आनंदा लादे, गावकर शंकरराव दादरणे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे, ज्योती शिंगे, गायत्री मिटके यांनी मनोगतातून आभार मानले. कोल्हापूर शहर रास्तभाव पुरवठा महासंघाचे राजेश मंडलिक, गजानन हवालदार, तलाठी महेश पाटील, अशोक सोलापुरे, निवृत्ती दिवेकर, प्रवीण पाटील, निशिकांत माने, प्रवीण गच्चे, विनायक चव्हाण, श्रीकांत पाटील, शिवाजी पवार, महिला बचत गट उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.